महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या वतीने चिंचवड येथे राज्यस्तरीय पत्रकार अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी मराठी पत्रकार संघाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात रायगड येथील पत्रकार शैलेश पालकर यांना निर्भीड पत्रकारिता पुरस्काराने गौरवण्यात आले. तर रसायनी येथील पत्रकार राकेश खराडे यांचा सन्मान करून त्यांची महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार महेश लांडगे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे, चेतन भुजबळ आदी उपस्थित होते. बाबा आढाव म्हणाले, पत्रकारांच्या जीवनात सतत लढाई असते. पत्रकार हा घटनेतील सत्य शोधत असतो, त्यामुळे तो सत्यशोधक असतो. मात्र ग्रामीण भागात अजूनही महिलांना पत्रकारिता करणे अवघड आहे, त्यावरही काम व्हायला पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. राज्यस्तरीय अधिवेशन दिवसभर दोन सत्रात झाले. पहिल्या सत्रात उपस्थितांचे आभार व परिसंवाद कार्यक्रम पार पडला. यावेळी संपादक उदय निरगुडकर, महेश म्हात्रे, आशिष जाधव, मंदार फणसे, अरविंद जगताप, ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, सम्राट फडणवीस आदी उपस्थित होते. तर दुसऱ्या सत्रात संघटनेच्या जिल्हाध्यक्षांचा सन्मान, नवनियुक्त आणि पत्रकारिता पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी मराठी पत्रकार संघाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात रायगड येथील पत्रकार शैलेश पालकर यांना निर्भीड पत्रकारिता पुरस्काराने गौरवण्यात आले. तर रसायनीतील पत्रकार राकेश खराडे यांची महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातील शेकडो पत्रकार बांधव उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.